हॅलो, संपलं माझं.
हा, इडल्या
आता आम्हाला जायचे तिकडे खेळायला.
खेळायला है ना.
जाऊ का आता?
थांब ना, डॅडीचे होऊ दे ना भजी. कांदा भजी घेतले डॅडीनी, आम्ही इडली वडा घेतलेला है ना.
जायला जायला जेवण
इथं इथं बस, नाही फिनिश झाला अजून, आपला टाइम आहे.
गोळा
ए विचार कर, आताच घ्यायचा का नाही?
पाहिजे.
तिकडे काय बघायला मग, इकडे ये ना.
तसं करू नको, तोंडात बोट टाकू नको.
तुम्हाला एक पाहिजे.
लय गरम भज्जे आहेत एकदम आणि टेस्ट पण आहे.
संपलं का?
लय गरम भज्जे आहेत है ना हो?
हम्म.
एकदम गरम आहे.
संपलं का मम्मा?
चला आम्ही आता भजी खातो.
संपलं संपलं का?
कांदा भजी खायचेत ना? नाही
मी जाणार.
खाऊन बघ ना टेस्ट किती आहे, बघ तर खऱ्या. कांदा भजी खातो आम्ही. एवढ्याला बसायला जरा प्रॉब्लेम वाटतो.
अरे बसायचं कशा?
जा, एवढूस बाळ गेलं. ए बघा किती छान वाटायले मातीमध्ये एकदम.
Thank you बरं.
Thank you बरं माती खेळल्याबद्दल. चला,
योगेश, घोडा कसं चाललाय बघ तिकडं.
एवढूसच पोरगा गाडी चालवायला. ए बाळा तुला,
आय.
ए छोटाच आहे ना बाबा हे.
पाण्यातून चालव नंतर. हा, अरे घोडा चल रे.
ए बा,
अरे घोडा, समोर माणसं आहेत. माहित असतं का इथून फिरायचं? हा,
त्यांना शिकवलेला असेल ना.
रस्त्यावर कंट्रोल आहे का? बघ आता पाण्यातून, पाण्यात योगेश, पाण्यात चाललाय घोडा.
इकडे बघा की घोडे कसे पळायले. ए पाणी वगैरे कोणतं पित आहे ना बाबू? इकडून बसायचं का तुला?
नको नको.
इकडून मस्त आम्ही घोडा गाडीमध्ये एन्जॉय केला, छान फिरवलो त्यांनी. बघा योगेश, योगेशचे डॅडी.
योगेश. हा, हा, हा.
<laughs> आम्ही दिवेआगरला पहिल्यांदा गाडी हुंटामध्ये बसलो बरं का.
आता गाडी,
चला आता उतरा.
आता गाडी.
आता गाडी बिडी काय नाही, आपण समुद्रात गेलतो मधी, माहितीये ना.
खूप अलीकडे आले. घरी जाऊ. कांदा भजी वगैरे सगळं खाल्लं, घोडा गाडीत वगैरे बसलो. आता चाललो घरी. चल बाबू चल, त्याला यायचं ना. ते थोडंसं सामान घेतलं. आता आलो मच्छी घ्यायला. ओ मावशी, बंद झाले का?
नाही सफेदवाले.
फ्रेश द्या,
ए भाऊ, सुरमई कोलंबी आहे, प्लेट आहे देव. ए सुरमई नाही आहे.
मोठायले द्या ना मावशी, मोठायले द्या ना.
हा, मोठेच दिलेत बाय.
द्या, आम्हाला उशीर व्हायलाय. आताच लावायला वाटते. चला, ते पाहिजे. सुरमई, बांगडा, कोलंबी. ह्याला मोठ्याले असेल तर घेतले.
दोन करू नी बाय.
हो, दोन करा. जिवंत आहेत का? नाही.
दिवसभर जेवण करा.
हम्म. ही कोणती आहे? इकडं होणार आहोत.
काय पाहिजे?
ही कोणती आहे? ही काट्याची आहे ना? हा,
मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
अरे पडते. ठेव आता, ठेव ठेव आता इथं ठेव. हा, हळूच ठेव. अरे हा, सोडा.
असं नाही करायचं पिल्लू.
चला चला, या इकडे आता. चावतंय ते, काटा आहे त्याला.
हे बघा, फळं वगैरे, मच्छी आणि थोडासा किराणा. तर एवढंच आहे दोन हजार रुपयाचं. लई महागाई.